महानगरपालिकेच्या नगररचना विभागात सात वर्षांपूर्वी मोठा टीडीआर घोटाळा झाला होता. या घोटाळ्यातील एकशे ब्याण्णव प्रकरणाच्या फायली शासनाने ताब्यात घेतल्या. चौकशी अंती आली, कोणताही घोळ नसल्याचा निर्वाळा शासनाने दिला. दहा नोव्हेंबरला शासनाने सर्व वादग्रस्त टीडीआर लोड करण्यास परवानगी दिली. त्यासाठी एक वर्षाची मुदतही दिल्याने मनपात एकच खळबळ उडाली आहे.
बांधकाम क्षेत्रातील क्रेडाई या शिखर संस्थेने वादग्रस्त टीडीआर एका झोनचे टीडीआर दुसऱ्या झोनमध्ये, पूर्वीच्या मनपा झोनमधील टीडीआर त्याच झोनमध्ये वापरले जात होते, ते टीडीआर किंग मंडळी महसूलचा टीडीआर गुलमंडी किंवा नक्षत्रवाडीत टोल करावा म्हणून दबाव टाकत आहे. अशा पद्धतीने मंजुरी दिली तर दुसरा मोठा घोटाळा होईल, असे अधिकाऱ्यांना वाटत आहे. जुन्या नियमानुसार त्याच झोनमध्ये वापरण्याची परवानगी देण्याची विनंती नऊ ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी राज्य शासनाला केली होती. त्यानुसार अकरा नोव्हेंबर रोजी सर्व निकष तपासानुसार शासनाने अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जुने टीडीआर वापरण्यास परवानगी दिली आहे. त्यासाठी शासनाने ठरवून दिलेले नियम, आताची नियमावली या सर्व गोष्टी तपासल्या जातील. वरिष्ठ अधिकारी यावर निर्णय घेतील, सहसंचालक नगररचना मनोज नरगे यांनी सांगितले. अवर सचिव प्रसाद शिंदे यांनी महापालिका आयुक्तांच्या नावाने पत्र पाठवले. आता नेमके करायचे काय, असा प्रश्न अधिकाऱ्यांना पडला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.